जीजस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्री-प्रायमरी विद्यार्थ्यांसाठी ग्रॅज्युएशन पार्टीचे आयोजन. इचलकरंजी जीजस इंग्लिश मीडियम स्कूल येथे दिनांक 29 मार्च 2025 रोजी प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांसाठी ग्रॅज्युएशन पार्टीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सिनियर केजीच्या चिमुकल्यांनी ग्रॅज्युएशन गाऊन घालून रॅम्प वॉक केला. तसेच त्यांना प्रमाणपत्रांचे वाटप देखील करण्यात आले. या कार्यक्रमाविषयी शाळेच्या प्रशासकीय अधिकारी स्मिता निकम यांनी माहिती देताना असे सांगितले की, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला. वर्षभर शाळेने विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये सक्रियता आणि आत्मनिर्भरता वाढवण्याचे प्रयत्न केले असून भविष्यातही असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. ग्रॅज्युएशन पार्टीत मुलांच्या या खास सोहळ्याला पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी स्कूलचे चेअरमन विल्सन वास्कर, प्रिन्सिपल अरुणा भोसले, प्रशासकीय अधिकारी स्मिता निकम, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.
मी स्मिता विश्वास निकम, जीजस स्कूल इथे मी ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून काम पाहते. आज आपल्या इथं प्री प्रायमरी चिल्ड्रनचा ग्रॅज्युएशनचा फंक्शन झालेला आहे. तर हे आम्ही फंक्शन जे घेतलेलं आहे, हे मुलांच्या मध्ये ऍक्टिव्हनेस येण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे. तर जेणेकरून आत्ताची गरज आहे की मुलांच्या मध्ये जेवढं आपण ऍक्टिव्हिटी घेऊ, तेवढी ती मुलं ऍक्टिव्ह होत जातात. तर आमचा खूप असा प्रयत्न राहिलेला आहे. वर्षभर सुद्धा आम्ही खूप अशी ऍक्टिव्हिटी घेतलेल्या आहेत आणि अगदी शांत बाळं सुद्धा खूप छान असे ऍक्टिव्ह झालेले आहेत. अभ्यासामध्ये असू देत, अदर ऍक्टिव्हिटीमध्ये असू दे, घरी एखादा फंक्शन असेल तर फंक्शनमध्ये पण ती पुढं होऊन भाग घेतात. पालकांचा आम्हाला असा रिस्पॉन्स आहे की बाबा, आमची मुलं इथं आल्यानंतर खूप ऍक्टिव्ह झालेली आहेत आणि जी आमची मुलं बोलत नव्हती ती सुद्धा आता खूप बोलायला लागलेली आहेत. घरामध्ये प्रश्न विचारतात आम्हाला आणि हा आमचा खूप प्रामाणिकपणे प्रयत्न आहे की आमच्या शाळेत थ्रू आमची मुलं जी आहेत ती ऍक्टिव्ह व्हावीत, फ्युचरमध्ये त्यांच्यामध्ये असा कॉन्फिडन्स निर्माण व्हावा आणि ती कुठेही मागे पडू नयेत. हा आमचा अगदी मनापासून चांगला प्रामाणिकपणे हेतू आहे.